I love you baby, happy birthday.
गरमीमुळे जे आहे ना हे होऊन जातं.
Thank you म्हणायचे असतं बेबी.
उन्हामुळे.
ओ माझं बच्चा. मी प्रिया माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. जसं की तुम्ही बघू शकता, मी इथे छानपैकी तयार झालेली असून मी घरीच मेकअप केला आहे, कारण प्रिष्काचा बर्थडे आहे. सो ह्या व्हिडिओमध्ये आज बर्थडेबद्दल आम्ही काय काय केलं आहे ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला मग करू कंटिन्यू.
आमचे सकाळचे सर्व काम आटपून झाल्यानंतर आम्ही लागलो होतो इथे प्रिष्काच्या बड्डेच्या तयारीसाठी. त्यासाठी मी सुंदर अशी रांगोळी काढली होती, जिथे की शिवाजी महाराजची मूर्ती होती. आणि इथे चालू आहे बड्डे डेकोरेशन. सो प्रिष्का कशी चोरून चोरून बड्डे डेकोरेशन बघते आहे. एवढे सारे बलून्स, किती सारे कलर्स.
कृष्णा
खाली पार्किंग, अंगण सगळं व्यवस्थित आवरून झाल्यानंतर सडा रांगोळी घातली. आणि त्यानंतर बड्डेच्या अर्धा तास आधी मी सगळ्या पायऱ्यांवरती छान फुलांच्या पाकळ्या अंथरल्या, कारण खूप सारे छोटे छोटे मुलं आमच्या घरी येणार होते आज. आणि शिवाजी महाराजची मूर्ती तिथे छानपैकी मी रांगोळी घातली. चला आता मध्ये काय डेकोरेशन केलं आहे तेही तुम्हाला दाखवते. ही आत्तू आल्या आहे प्रिष्काच्या. हा हार्टशेप काढला होता पल्लवी मामी आणि प्रिष्काच्या मोठ्या मम्मानी मिळून, आणि टेबलवरचं डेकोरेशन मी केलेलं. एवढं छान डेकोरेशन झालं. आणि आता राहिलं होतं थ्री, कारण प्रिष्काचा हा होता तिसरा बड्डे. पहिला आणि दुसरा बड्डेही खूप छान सेलिब्रेट केला आहे आम्ही.
सिंगल बी असलं तरी लावून देते मी.
सो हा आहे माझ्या क्यूट डॉलचा क्यूट असा केक, ज्यावर वेगवेगळे डेकोरेशन करण्यात आलं आहे.
कृष्णा तिकडे सर, तू नको, तू ये केक पाडशील तू.
सगळ्यात आधी तर हा ड्रेस घातला, जोही तिला गिफ्ट आला होता यांच्या मित्राकडनं, आरुदीकडून. पण नंतर मामा आणि मामीनी एक छान असा ड्रेस आणल्यामुळे बड्डेसाठी आम्ही हा घातला. त्यामध्येही प्रिष्का जशी परी दिसत होती. आज सकाळी प्रिष्का खूप लवकर उठली होती. सकाळी लवकर आंघोळ करून देवबाप्पाची पूजा केली, आशीर्वाद घेतले, तसेच घरातील सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि आता औक्षणाच्या रूपामध्ये तिला पुन्हा एकदा आम्ही सगळ्याजणी आशीर्वाद इथं देतो आहे. आम्ही सगळ्यांनी सात जणींनी औक्षण केलं. सगळ्यात आधी तर मोठ्या मम्मीनी, त्यानंतर आत्तूनी, आणि आता करते आहे प्रिष्काची मामी. अश्विनीताई मैत्रीण कमी आणि आमच्यासाठी एक फॅमिली मेंबरच आहे, कारण प्रत्येक उत्साहामध्ये ह्या आमच्यासोबत असतात.
ए बच्चू, बसा बसा बसा. आले का चिल्ले पाले सगळे? टाकता येत नाही मला युट्यूबला.
आणि ही पण एक मामी आहे प्रिष्काची, जी की घाटनांद्याची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मी केलं औक्षण माझ्या प्रिष्काचं आणि खूप साऱ्या माझ्या बच्च्याला आशीर्वाद दिले. यशवंत हो, कीर्तिवंत हो, खूप मोठी हो बाळा. प्रत्येक संकटाला तू मोठ्या जिद्दीने, धैर्याने सामोरे जा. आयुष्यामध्ये तुला सगळ्या गोष्टी मिळो, सगळे सुखसुविधा तुझ्या जवळ असो, सगळ्यांचं प्रेम तुझ्यावर असो.
पिस्कू लगेच हात लाव ना त्याला. प्रिस्काला का प्रिस्काला केक खाऊ घालतो आपण. मंथन गाणं लाव ना मंथन बड्डेचं.
Thank you so much Pallu मामी आणि अनिल मामा, खूप छान असा ड्रेस तुम्ही प्रिष्कासाठी आणला. आणि आता चालू आहे फोटो सेशन आमचं. मामा आवडला? हे सुद्धा प्रिष्काचे मामा आणि मामी आहे. आता सगळेजण फोटो काढत होते आणि गिफ्ट देत होते प्रिष्काला आणि खूप सारे आशीर्वाद पण सोबत. गुड व्हिडिओ स्माइल कर ना बच्चू.
प्रिस्का थोडं स्माइल कर ना प्रिस्का. झोप आली का मंथन बाळा?
आता जेवढे पण गर्ल्स आणि बॉईज क्यूट क्यूट असे बड्डे सेलिब्रेशनसाठी आलेले सगळेजण फोटो काढत होते. हे बघा किती गोड आहे सगळेजण ना. बड्डे म्हणजे लहान मुलांना किती छान वाटतं ना. आदित्य दादा आणि आत्तू ज्यांनी प्रिष्काला खूप छान अशी डॉल आणली होती. आणि हे आहे आमचे मामाश्री.
स्माइल कर ना smile.
Thank you so much सगळ्यांना. खूप छान असे गिफ्ट ते सगळ्यांनी आणले होते आणि बड्डेला आल्यामुळे सगळ्यांचा धन्यवाद. सगळ्या फॅमिलीचा फोटो सेशन सुरू आहे. आई नाही आहे कारण आई गेल्या होत्या साखरपुड्याला माझ्या भाच्याच्या आणि आम्हालाही जायचं आहे उद्या.
ठेवून जा. ठेवून दे, ठेवून दे ना. फिशच पाहिजे तुला, फिशच आवडत. तुम्ही चौघे खेळून घ्या.
आम्ही थोडेसे फोटो घेतले आणि पटकन तयारीला लागलो पुढच्या, कारण सगळ्यांना जेवू घालायचं होतं. आम्ही आणली होती बिर्याणी आणि केक द्यायचा होता चिल्ल्या पिल्ल्यांना सगळ्यांना. तर पुढचे दीड ते दोन तास आमचे त्यामध्ये गेले.
घे ना गिफ्ट, घे गिफ्ट, घे घे सगळे गिफ्ट. ओ वाव, किती गिफ्ट आले पिस्काला, किती गिफ्ट आले पिस्काला.
प्रिष्का तर पूर्ण घरामध्ये नुसते गिफ्ट घेऊन नाचत होती. छोट्या मुलांसोबत वेळ स्पेंड करायला खूप छान वाटतं. रात्री आवरताना दीड वाजला होता. सकाळी पुन्हा पाचला उठून मी योगासने केली. योगासनं झाल्यानंतर पुन्हा तयार होऊन आम्ही साखरपुड्याला निघालो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my whole video. Bye. मिळते नेक्स्ट व्हिडिओ मी.